नवऱ्याने आणि सासूने एवढा अत्याचार केलाय माझ्यावर. माझा पोरगा अपंग आहे म्हणून मला उठता बसता ताणे मारतात आणि मला दिवसाना दिवसा रोज मारतात. हे तुझा अपंग बाळ उचल आणि निघून जा. बाळाला पण दोघांनी मारलं. पोलीस स्टेशन मध्ये यायचं नाही, घरातच राहायचं. सासू मारते ना मार खाऊन घ्यायचं. आणि त्यांचा दोन नंबरचा धंदा आहे.
हम्म.
माझा नवरा मला म्हणतो मी मर्द आहे. माझ्या नवऱ्याने एका मित्राच्या घरात मला महिनाभर ठेवला.
पैसे भरून सुटतात ते. असं कसं सुटतात?
मित्रांनो, महिला अत्याचार काय आहे ना याचं एक ज्वलंत उदाहरण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. खरं तर नारी शक्तीचा असा हा नवरात्री उत्सव सुरू आहे, पण एका नारीवरती महाराष्ट्रासारख्या या अ, राज्यामध्ये काय आणि किती भयंकर अत्याचार होतो ना, हे मी तुम्हाला सांगते. माझ्याबरोबर या ताई आहेत, त्यांचा हा चिमुकला आहे आणि त्यांच्या सासरच्यांनी त्यांना भयंकर असं काहीतरी केलं म्हणून ते आज माहेरी आल्यात. आणि ही घटना मला कळल्याबरोबर हे विचार तुमच्यापर्यंत मांडले पाहिजेत आणि याच्यावरती न्याय झाला पाहिजे. जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली का पाहिजे, कारण की त्यांनी या महिलेला, या नारीला, या ताईला मदतीचा हात दिला नाही. नेमकी ही घटना काय आहे ते आपण जाणून घेणार घेणार आहोत. अ, ताई, तुझं नाव काय आहे?
माझं नाव आरती जय यादव आहे. मी अंबरनाथमध्ये हल्ल्याचा पाडामध्ये राहते.
एकंदरीत काय झालं, तुम्ही काय सांगाल आम्हाला?
काय सांगू तुम्हाला, माझ्यावर एवढा अत्याचार झालाय. नवऱ्याने आणि सासूने एवढा अत्याचार केलाय माझ्यावर. माझा पोरगा अपंग आहे म्हणून मला उठता बसता ताणे मारतात आणि मला दिवसाना दिवसा रोज मारतात. नवरा पण मारतो, सासू पण मारते. फक्त कारण एवढंच होतं, वीस रुपये मी बाळासाठी खायसाठी पैसे मागितली नवऱ्यापासून. नवरा मला बोलला माझ्याकडे पैसे नाहीये. मी बोलली फक्त वीस रुपये द्या मला, फक्त बाळासाठी खाऊ आणायचा आहे. त्यात नवऱ्याने मला येऊन एवढा मारला, एवढा मारला, घरामध्ये कोंडून मला मारलं. नंतर नवरा मला मारून गेल्याशिवाय सासू आली. सासू बोलते माझ्या पोरापासून पैसे का मागतेस तू? तुला पैसे पण देणार नाही, तू आम्हाला नकोय, हे तुझा अपंग बाळ उचल आणि निघून जा, अशी म्हंटली. आणि मला एवढं मारलं तिने पण. आणि क्षण माझ्या पोराला असा धरून माझ्या हातातून वडलं. बोलली माझ्या बाळाला तर काय करू नका, ते खूप रडतोय. मला एवढं लागलं इथं सगळं, मला एवढं मारले ते लोकांनी, मला सांभाळू शकत नव्हती.
हम्म.
माझा बाळ एवढा रडत होता.
मग तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये नाही गेला?
हे पाच वाजता घटना घडली. मी साडेपाच वाजता पोलिसांना फोन केला. पोलीसवाले अर्ध्या तासानंतर आले. मी पा एकशे बारावर फोन केला. पोलीस स्टेशन सगळ्यांनी माझं हे लिहून घेतलं आणि आले ते लोक, मला घेऊन गेले पोलीस स्टेशनमध्ये. पण त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या इन्स्पेक्टर होती ना, तिने माझा कारवाई घेतलं नाही. ती बोलली उलटा केस मी तुझ्यावरच करणार आहे.
खेचून घेतलं होतं आतमध्ये आणि ह्याला मारू नको, त्याला आईला सोडत नाही म्हणून तिला हरेस करत होते आतमध्ये.
तिला बांध घरातच बंद केलं होतं का कडी लावून.
आपण साहेबांना भेटले नाही का?
मग
साहेबांना नाही भेटले तुम्ही? एवढ्या वेळ बसले, साहेबांना नाही भेटले?
हे इथेच येणार आम्ही. आम्हाला ह्याच्यावर विश्वास आहे. आम्हाला न्याय पाहिजे इथूनच. हा सगळं नाही नाही इथल्या लोक ते ते चरस गांजा पण विकतात. त्यांचा रेकॉर्ड काढा. इथे पैसे भरून सुटतात ते. असं कसं सुटतात?
आता शिंदे साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन आहे ना, रातभर त्याच्या घराच्या बाहेर धरणा धरणा घालून मी याला हिला घेऊन जाऊन त्याला सोड.
हम्म.
आम्ही पण आमच्या घरामध्ये सासू सुनाचं ऐकतो, तुला थोडं ऐकायला नाही झालं.
हम्म.
मी बोलले मी दोन वर्षापासून ऐकतेच आहे मॅडम, पण तुम्ही मला त्यांनी मारले, मला मारलं तर चालेल, मी सहन केलं, माझं बाळ सहन नाही करावं. माझ्या बाळाला पण दोघांनी मारलं.
हम्म.
माझा बाळ अपंग आहे, तो चलू शकत नाही जास्त, त्याचं ऑपरेशन होऊन दोनच महिना झाला, पण त्याला पण त्यांनी दया केलं नाही, मया केलं नाही.
हम्म.
माझ्या सास सासूने असे उचलून माझ्या पोराला असं घेऊन गेली, वडत घेऊन गेली. माझा पोरगा दोन दिवस रात्री झोपला नाही, रडू लागला मम्मा मम्मा करून, तरी मला तिने सोडलं नाही. पोलीस स्टेशनवरून घरी आले, कडी लावून ठेवलेला दोन्ही दरवाजाला, म्हणजे मी बाहेर निघावं नाही.
म्हणजे बांधून ठेवलं होतं तुम्हाला?
मला दोन दिवस उपाशी ठेवलं, दोन दिवस. आणि मला तर ठेवलं ठीक आहे, माझ्या पोराला पण उपाशी ठेवलं. सकाळी मग मी माझ्या पोरासाठी पैसे मागितलं तर मला मारलं त्यांनी आणि माझ्या पोराला पण मारलं.
हम्म.
आणि मग मी पोलीस स्टेशनमध्ये फोन केला. पोलीस स्टेशनवाले बोलते पोलीस स्टेशनमध्ये यायचं नाही, घरातच राहायचं, सासू मारते ना मार खाऊन घ्यायचं. त्या पोलिसांनी बोललं, मी त्यांना फोन केला तर जर त्या दिवशी त्या पोलिसांनी माझा साथ दिला असता तर आज मी वापस रिपीट मार नाही खाल्ला असता.
हे असं तुम्हाला पोलीस बोलले?
तिथून येऊन पण मी मार खाल्ला. रात्री नऊ वाजता मला घरातून बाहेर काढली सासूनी, चल निघ, तुला मला आम्हाला तुम्ही दोघं नव्हे, तुम्हा तुझ्या पोराला घे, तुला कुठं जायचंय, कुठं कारवाई करायचं, कुणाकडे जायचंय तिथे जा तू, आम्ही तुम्हाला सांभाळू शकत नाही.
हम्म. हम्म.
मी रात्री नऊ वाजता माझ्या पोराला घेऊन तरी मी पोलीस स्टेशनमध्ये गेली, काय की तिथं माझं काहीतरी होईल, तरी मला शोधा.
Ambernath police station मध्ये.
Ambernath police station, Shivajinagar police station मध्ये गेली, तरी कोणी मला शोधता आलं नाही. नाही नवरा आला ना सासू आली.
हम्म. हम्म.
भर रात्री बावीस तारखेला साडेपाच वाजता रात्री नऊ वाजता मी माझ्या पोराला एवढं पाणी जमावते, मी तिकडे घेऊन गेली त्याला, कसं कसं करून रस्त्या अंधारा रस्त्यामध्ये माझ्या पोराला घेऊन गेली मी, तरी तिथं काय मला हे झाले नाही.
हम्म.
मग मी शेवटी थकून हारून मी माझ्या बहिणींना फोन केले. माझ्या बहिणींना ऐरोलीमध्ये राहतात ते लोक, घनसोलीमध्ये, त्यांना यायला एक तास लागला. ते मग आले तिकडे, तेव्हा जाऊन पोलिसांनी माझं कारवाई घेतली.
हम्म.
तेव्हा मला एफ आय आर लिहून दिलं, तुझ्यासोबत काय काय घडलंय बाई तू सांग. मी बोलली जर हे मला साडेपाच वाजता त्या पोलिसांनी व्यवस्थित समजून सांगितलं असतं, जा बाळा तुला कोणी काही नाही करणार, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, आज मी एवढा मार खाऊन माझा पोरगा आजारी नाही पडला असता.
हम्म.
खूप मला एवढं. आणि त्यांचा दोन नंबरचा धंदा आहे, पप्पा, तिची मम्मी, तो त्याचा तिघी तेघ भाऊ, सगळेजण दोन नंबरचे धंदे करतात ते लोक.
हम्म. हम्म.
मी बोलली माझ्या पोरासमोर हे सगळं करायचं नाही. ते मला बोलले की मी तुझ्या पोराला पण हेच धंदा लावणार आहे, नाही तुला तुझ्या पोराला हे धंदा नाही लावायचा तर त्याला घेऊन निघतो इकडून, आम्ही तुला काय बोलणार नाही, घेऊन निघ, नाही तर रोज तुला मार खावा लागेल आणि हे तुला सहन करावाच लागेल.
हम्म. हम्म.
माझ्याकडे राहील, मी मर्द आहे, माझा नवरा मला म्हणतो मी मर्द आहे, मी तुला केवढं पण मारेल तर तुला सहन करावं लागेल, आणि माझी आईचा चुकी पण असेल आणि तुझं चुकी पण असेल तर माझी आई मारली तर तुला मार खावा लागेल, आणि तू खरं पण असेल तर माझी आई असेल तर मार खावा लागेल.
हम्म. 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 हम्म.
हे माझा मोठा धीर बोलतो मला.
हम्म.
माझी आई खरंच आहे, ती मारली तर पण काय झालं, ती आई आहे, तू मार खाणार, तिच्या हाताचा मार खावाच लागेल. माझी बायको कशी मार खाते तसं तू पण तिच्या हाताचा मार.
म्हणजे तुमच्या घरी अजून एक अ, महिला आहे जी,
माझी मोठी जाऊ आहे, तिला पण रोज उठता बसता मारतात ते लोक. तिचे पुढी पाठी कोणच नाहीये म्हणून.
हम्म, म्हणून ते सहन करतायत.
हा, माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये मला दोन महिन्याचा पोटात बाळ होता, तिने र- भर रात्री साडेबाराला मला घरातून बाहेर काढला. तिने माझ्या नवऱ्याने एका मित्राच्या घरात मला महिनाभर ठेवला. माहेरीवर आली तर मला बोलली, पो- नऊ दिवसाच्या बाळाला घेऊन मी माहेरी आली. मला बोलली, माहेरी गेलीस ना तू, तुझा पोराचा सगळं करून इकडे यायचं, अजिबात त्याचा कान टोचून बारसा करून सगळं करून यायचं, तेव्हाच तुला घरामध्ये घेणार, नाहीतर नाही घेणार.
हम्म. हम्म.
मी इथून सगळं करून घेऊन गेली त्याला.
आता काय अपेक्षा आहे तुमची? आता तुम्हाला पोलिसांनी न्याय नाही दिला, खरं तर हे खूप गंभीर बाब आहे. जर पोलीस स्टेशनमध्ये अशा घटना जातात तर पोलिसांनी तातडीने का कारवाई नाही केली? त्या सासूला, त्या संबंधित नवऱ्याला का त्याच्यावरती कारवाई नाही काही केली? ते दोन नंबरचे धंदा करतात, त्यांना कुठेतरी पैसे दिले गेले होते का? मग Ambernath पोलीस स्टेशन शिवाजीनगर हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत जात असेल किंवा हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर कृपया याच्यावरती काय कारवाई होणं अपेक्षित आहे हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला काय आता अपेक्षा आहे ताई?
मला हेच अपेक्षा आहे की माझा साथ द्यावा, असा माझ्यासारखा पोरी हर घरामध्ये कोणी झेलायला नाही पाहिजे. शेवटी मी एक आई आहे, आज माझ्यावर हे दिवस आले तर दुसऱ्या आईवर नाही यायला पाहिजे. आज माझा पोरगा अपंग आहे, तो एवढा ऍक्टिव्ह आहे, त्या पोराला ते लोक दोन नंबरच्या धंद्याला यूज करणार आहे. बोलतात त्या दिवशी मी करून बाहेर पावलं ठेवलं, कारण की माझा पोराचं आयुष्य खराब नाही व्हायला पाहिजे. माझा झालंय तर ठीक आहे, माझ्या पोराला काहीच व्हायला नाही पाहिजे. जे नाही तुम्ही माझ्या पोराला देऊ शकता तेवढं द्या. नमस्कार.
माझ्या एक विचारच्या माध्यमातून मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, पोलीस स्टेशनचा व्हिडिओ सुद्धा आहे, तो सुद्धा मी या व्हिडिओ बरोबर जोड जोडलेला आहे, तो तुम्ही बघा की पोलीस सुद्धा कशा पद्धतीने अशा घटनांकडे दुर्लक्ष करतात आणि वरवर जरी हे दिसत नसलं ना तरी सगळीकडे अशा पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू सुरू आहे आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचे ज्या महिला आहेत, ज्या सर्वसामान्य आहेत, त्या कुठेतरी अन्याय आणि अत्याचार सहन करतात. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या ताईच्या माध्यमातून, माझ्या एक विचारच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना अशी विनंती आहे, कृपया अन्याय आणि अत्याचार सहन करू नका. जर तुमच्या बरोबर असा काही प्रकार होतोय, मारहाणीचा कितीही चूक असली तरी मारहाण करून ठेवणं, बांधून ठेवणं, कोंडून ठेवणं, उपाशी मारणं हे प्रकार हे अतिशय म्हणजे विचित्र आहेत. हे हे गुन्ह्यांच्या पातळीचे प्रकार आहेत, त्याच्यामुळे असे प्रकार थांबले पाहिजेत. हा व्हिडिओ अंबरनाथ पोलीस स्टेशन पर्यंत जर पोहोचला असेल तर संबंधित लोकांवरती कारवाई व्हावी. याच्या ज्या काही नोटीसीच्या या ज्या काही प्रत आहेत त्या सुद्धा मी या व्हिडिओ बरोबर जोडणार आहे. त्याच्यामुळे कृपया संबंधित कुटुंबावरती कारवाई व्हावी आणि असे प्रकार थांबावेत अशी माझी प्रशासनालाही विनंती आहे, पोलीस प्रशासनालाही विनंती आहे. आणि दोन नंबरचा धंदा होतो म्हणजे तिथे नेमकं काय होतं हे आता मला वेगळ्याने सांगायची गरज नाहीये. त्याच्यामुळे असे प्रकार सुद्धा थांबले गेले पाहिजेत. तुम्ही जर अशा प्रकारच्या लोकांना खतपाणी घालता तर मग हा महाराष्ट्र तुम्ही कुठे नेऊन ठेवलाय हे याचा जरा विचार करायला पाहिजे. संबंधित व्यक्ती जे या कुटुंब यांची जे कुटुंबीय आहेत, जी सासरची मंडळी आहेत, ती युपी बिहारची लोक आहेत, पण इथे स्थायिक आहेत आणि अशा पद्धतीने आरेरावी करून मराठी मुलींवरती, इथे महाराष्ट्रातल्या जनतेवरती जर अशा पद्धतीने अन्याय अत्याचार करत असतील तर त्याला कुठेतरी थांबवणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा अंबरनाथ पोलिसांपर्यंत गेला पाहिजे आणि या संबंधित व्यक्तीवरती कारवाई झाली पाहिजे. याची प्रतिक्रिया अंबरनाथ पोलिसांनी नक्की मला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यावी अशी माझी अपेक्षा आहे.